पंचाचार्य महाराज की जय. मणि मन्मथ स्वामी महाराज की जय. सद्गुरु राजलिंग शिवाचार्य महाराज, राजलिंग शिवाचार्य महाराज की जय.
सद्गुरु
सद्गुरु रेवण सिद्ध शिवाचार्य महाराज की जय. सद्गुरु राजलिंग शिवाचार्य महाराज की जय. काशी विश्वनाथ अन्नपूर्णा माता
की जय.
मोजता येत नाही जगाच्या मापाने, मोजता येत नाही जगाच्या मापाने, ऐसे वैभव दिले मन्मथ स्वामीने, ऐसे वैभव दिले मन्मथ स्वामीने, ऐसे वैभव दिले मन्मथ स्वामीने. देव नव्हता, देऊळ नव्हता, नव्हतं ठिकाण काही, देव नव्हता, देऊळ नव्हता,
नव्हतं ठिकाण काही,
मन्मथाचा जन्म झाला अगाध नवलाई, मन्मथाचा जन्म झाला
अगाध नवलाई,
मोजता येत नाही जगाच्या मापाने, मोजता येत नाही जगाच्या मापाने, ऐसे वैभव दिले मन्मथ स्वामीने, ऐसे वैभव
दिले मन्मथ स्वामीने.
गुरुवे नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर आज आपण या ठिकाणी परणकर महिला भजनी मंडळ आणि रुद्रपशुपती महिला भजनी मंडळ यांचा समावेश असून या महिलांनी पुढे होऊन आपल्या ज्या काही अडचणी आहेत, आपले जे काही प्रश्न आहेत, जे काही समस्या आहेत, आता वीरशैव समाजातील बांधवांना बऱ्याच काही शासकीय योजना मिळत नाहीत. का तर विहित मुदतीमध्ये अर्ज पाठवले नाहीत, विहित मुदतीमध्ये माहिती दिलेली नाही, यामुळं प्रत्येक जण त्या योजनेपासून वंचित राहतो आणि हे वंचित राहिल्यामुळं नुकसान तर भोगावीच लागते. मग यासाठी वीरशैव विद्यासंवर्धिनी मंडळातर्फे घरोघर जाऊन खाणेसुमारीचा हा एक उपक्रम राबवलेला आहे. तसंच गरीब विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना हा 18 जुलै गुरुवार सद्गुरू मानोरकर महाराजांच्या हस्ते हा कार्यक्रम राबविण्यात येणार आहे. तर महिला मिळून पाठिंबा देत आहोत आणि तसंच आव्हानही करत आहोत. या योजनेसाठी आम्ही पण येतच आहोत, आपण सर्वजण यामध्ये सामील यावे हीच समाजातर्फे विनंती करत आहे.
आम्ही येतोय, तुम्ही पण या.
आम्ही येतोय, तुम्ही पण या. आम्ही येतोय, तुम्ही पण या.